जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूया माता. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूया माता. खेडे खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जग उद्धारासाठी जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझे चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी घेऊन या माता. त्रैगुण परब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. याची काय वर्णू याची काय वर्णू लीला पामर. केशादिक चिन्हे नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमूळ तैसा, तेथे जडमूळ तैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूया माता. देवादी देव तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जर मुनी जन जाती, निर्जर मुनी जन जाती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली काया, आपुली काया. शरणागता तारी शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूया माता. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे तव वचना वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी घेऊन या माता. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी घेऊन या माता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा
राजाधिराज
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. तारक मंत्र म्हणा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विन काळ नाणे त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. तुझाची भीतोसी भय कळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव किती दा दिली त्यांनी साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घे हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
ये स्वामी राया, ये विश्वनाथा, सगळ्यांना आनंदी ठेव, सगळ्यांची संकटे दूर कर, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
फॅन लावा.
काय चाललंय सर्वांचं? शीतलताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पन्ने सच्चाई के श्री स्वामी समर्थ. तानाजी भाऊ श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. होममेकर शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. आपले दहा एप्रिलला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे, त्याच्यासाठी एकवीस दिवसाची सेवा आम्ही चालू केलेली आहे कालपासून. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
तसे आजपासून आजपासून सेवा चालू आहे.
आजपासून श्री सेवा चालू केली आहे.
म्हणजे आपण पहिलेच केली.
ते स्नॅक्स डॅडू, हा ते स्नॅक्स प्रिपेअर करणार आहे त्या पोराला छोट्या.
जेवायला देतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
भूक लागली
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
आणि जेवायला देतो. देतो तुम्हाला जेवायला.
जेवता जेवता तुला.
तुमचं कॅप्स.
आणि
नमस्कार सर्वांना, आपल्या युट्यूब चॅनलला काय चाललंय सर्वांचं?
हा.
तानाजी भाऊ नमस्कार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. शीतलताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाला का सर्वांचा चहा पाणी? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज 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 बंद कर, आवाज पूर्ण पूर्ण आवाज कमी कर, पूर्ण पूर्ण. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. दहा एप्रिलला आपले स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, तेव्हा मी एकवीस दिवसाची सेवा चालू केलेली आहे. स्वामी समर्थ महाराजांचा कृपेने सर्वांना स्वामी समर्थ महाराजांचा सर्व सर्वांना आशीर्वाद लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि कोण कोण आपले स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात ते.
स्वामी समर्थ महाराज. कोण कोण सेवा करतात आपले स्वामी समर्थ महाराजांची आणि कुणाला काही प्रचिती आलेली आहे सांगा आम्हाला. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? झाला का सर्वांचा चहा पाणी? Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आमचं. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शीतलताई गेले का? शीतलताई गेले? श्री स्वामी समर्थ. कॉमेंट्स करा तर आम्हाला समजेल लाईव्हला कोण आहे. आणि असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला. काय चाललंय सर्वांचं सांगा. स्वामी समर्थ महाराज.
म्हणजे आजपासून स्वामी सेवा चालू करायची होती, पण मी म्हणजे पहिलेच करते. काय आपल्यामध्ये प्रॉब्लेम वगैरे आला तर म्हणजे ते लेट होण्यापेक्षा मग पहिलेच झालेली चालते ना. मग प्रत्येकाचं म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तर आपण दोन तीन दिवस लेट करू शकतो. मी काल म्हणजे कालपासून चालू केले सेवा. काही आपलं आपण एक दोन दिवस सुद्धा असेल तर हे करू शकतो. फक्त गावाला वगैरे जायचं असेल तर मग हे करतो. आम्ही त्याच्याच नंतरच तिकीट काढलेलं आहे.
तानाजी भाऊ म्हणतात सर मलाही सात दिवसाची सेवा करायची आहे, करू शकता?
हो, सात दिवसाची सेवा करू शकता आपण.
तानाजी भाऊ आता तुमच्याकडं कसं माहितीये का, सेवेमध्ये तुम्ही एकदा तारक मंत्र म्हणायचा आहे, एकदा माळ जप करायची आहे.
म्हणजे दहा
जर तुमच्याकडं माळ जप करायला नसेल तर पंधरा मिनिट तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करायचं आहे. आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक आहे, त्याच्यामध्ये रोजचे तीन अध्याय वाचायचे.
नाही त्यांना अकरा दिवसाचं म्हणजे करायचं
सात दिवसाचं करायचं असेल तर सात दिवसामध्ये पूर्ण पुस्तक म्हणजे पूर्ण तीन अध्याय वाचले तर सात दिवसामध्ये ते पूर्ण कंप्लीट होत आहे.
पूर्ण पुस्तक एक दिवस एक दिवसात पूर्ण हो.
तर तुमची सात दिवसाची सेवा सफल होईल.
आणि जर तुम्हाला एका दिवसाला एक पूर्ण ते म्हणजे एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे असेल तरी तुमचे ते पारायण होतं, म्हणजे सात दिवसाचं पारायण होतं ते.
करू शकता. आणि जर तुमच्याकडं पुस्तक अवेलेबल नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये पण तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. ओंकार माने, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ओंकार भाऊ, श्री स्वामी समर्थ.
कुठं आहात तुम्ही?
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
होममेकर शीतलताई, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, काय चाललंय? झालं का जेवण बनवून? आपले होममेकर शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांचं पण कॉमेडी चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा.
करा.
आणि असंच महाराष्ट्रीयन लोकांना, सगळ्या लोकांना आपल्या सपोर्ट करा आणि सगळ्यांना पुढे घेऊन चला. चालू कधी करू शकतो भाऊ? आजच चालू करायचं होतं.
नाही, ते एकवीस दिवसाचा आपला, सॉरी,
आता एकवीस दिवसाचं असेल तर आज करू शकता, नाही तर मग आता
दहा तारखेला हे ना, मग त्याच्या आधी सात दिवस आधी चालू करा, म्हणजे तुमचं
तुम्हाला तीन तारखेला तीन तारखेला चालू करायला लागेल. म्हणजे सात सात दिवस अगोदर, दहा तारखेपासून सात दिवस अगोदर चालू करा.
हो अगोदर. आणि शेवट म्हणजे तुमचं उद्यापन वगैरे येईल ना, ते बरोबर
दहा तारखेला आलं पाहिजे असं, म्हणजे शेवटचे तीन अध्याय तुम्ही दहा तारखेला आले पाहिजे असं वाचा तुम्ही.
आलेलं पाहिजे. हो हो, म्हणजे तुम्हाला काही प्रसाद, छोट्या मुलांना काही जेवण वगैरे द्यायचं असेल तुमच्या खुशीने देऊ शकता किंवा
सात तो बरोबर तीन तीन नी पकडलं तर सात दिवसाचं पूर्ण एक पारायण होतंय आपलं, म्हणजे एक पुस्तक होतंय.
हो.
नक्कीच चालू करा. खूप छान अशी प्रचिती येते, खूप चांगला अनुभव येतो. आम्हाला खूप अनुभव आलेला आहे, खूप प्रचिती आलेली आहे, त्यासाठी आम्ही सांगत असतो सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. शीतलताई, झालं का जेवण म्हणून? शीतलताई, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. ओके, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा,
तानाजी भाऊ, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
स्वामी महाराजांचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी आहे. ज्यांना कोणाला सेवा चालू करायची आहे त्यांनी जरूर करू शकता.
करू शकतो.
चला तर जास्त वेळ थांबत नाही मी, शेवटचे दोन मिनिटं बनवत आहे जेवण आता. हो का शीतलताई, लाईव्हला किती वाजता येणार आहे? लाईव्हला किती वाजता येणार आहे? आता आमची लाईव्ह संपली का आता आमची पुन्हा लाईव्ह नाही, तुमची लाईव्ह चालू करा शीतलताई. आम्ही आज लवकरच घेतली, उपवास आहे ना, लवकर जेवण करा, भूक लागली त्याच्यासाठी लवकरच घेतली. तुमचा बनवला का जेवण? हो हो, जेवण बनवलंय, जेवण करायचंय आता.
हो, जेवण बनवू,
लाईव्ह झाली का जेवणच करायचंय.
जेवण बनवलं लवकरच बनवले, त्यांना उपवास भूक लागली.
धन्यवाद शीतलताई लाईव्हला आल्याबद्दल.
आल्याबद्दल.
मित्रांनो, युट्यूब फॅमिली, आपले होम मेकर शीतलताई यांचं चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
आई काय?
तुमचा बनवला का जेवण? हो हो, जेवण बनवलंय ताई.
दे
श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चालले सर्वांचं? शीतलताई लाईव्ह घ्या तुम्ही, आता आम्ही पुन्हा लाईव्हला नाही येणार आहे.
धन्यवाद.
आपल्या शीतलताईंच्या पण लाईव्हला सगळेजण येत जा. नागपूर नागपूरवरून आहेत आपले शीतलताई, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात, सपोर्ट करा सर्वांनी. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा.
स्वस्त राहा, मस्त राहा. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तानाजी भाऊ. धन्यवाद आमच्याकडून नाही, आम्हाला तुम्हाला धन्यवाद बोललं पाहिजे, कारण तुम्ही आमच्या लाईव्हला आले, तुमचा अनमोल आम्हाला वेळ दिला. आमचं सांगा सांगण्याचं कर्तव्य आहे, त्यासाठी आम्ही सांगत असतो.
हो भाऊ, आणि काही एवढं हे नसतं, म्हणजे आम्ही पण एवढं जास्त वर्ष नाही झाले स्वामी सेवेत येऊन, आम्हाला दोनच वर्ष झाले.
आम्हाला फक्त दोन वर्ष झाले ना, असं पण नाही का आम्ही लाईव्ह वरती स्वामी म्हणजे स्वामींचं सांगतोय म्हणजे आमच्या लाईव्हला या, असं काही नाही. पण काही आहे आम्हाला म्हणजे प्रचिती आली आणि स्वामींच्या आशीर्वादाने
आम्हाला खूप प्रचिती आली म्हणून
चपाती आणि डाळ.
सगळ्यांची संकट दूर व्हावी म्हणून आम्हाला कुठेतरी म्हणजे आशा ठेवून आम्ही सांगत असतो. नाहीतर आम्हाला आणि लाईव्हला आम्हाला विचारतात पण त्याच्यासाठी आम्ही सांगत असतो.
आई, चपाती आणि डाळ.
ते तेवढं फिनिश कर,
त्रिशा फॅमिली व्लॉग हाय. तुषार भाऊ काय चालू आहे? काय चालू काय चालू होते दादा?
ते फिनिश कर.
काय नाही, अं, आपलं दहा एप्रिलला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे, त्या तेव्हा एकवीस दिवसाची सेवा आजपासून चालू केलेली आहे, त्याचीच माहिती देत होतो आम्ही जरा.
ते दादा विचारत होते.
आणि आपले तानाजी वाघ म्हणून दादा आहेत, त्यांनी विचारलेलं मला सेवा चालू करायची आहे, त्याच्याबद्दल थोडी माहिती दिली, दुसरं काही नाही. धन्यवाद तुषार भाऊ. राजश्री ताई आज जरा लवकरच लाईव्ह चालू केलेली, आरती घ्यायची होती त्यासाठी.
ताई
ओके ओके छान. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
तुषार भाऊ, राजश्री ताई यांचं पण चॅनल आहे, त्रिशा फॅमिली लोक यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
आई, डाळ डाळ चपाती.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुषार भाऊ तुमचा व्हिडिओ पाहिला, खूप छान वाटला. कॉमेडी व्हिडिओ पाहिला, खूप छान वाटला. त्रिशा फॅमिली लोक यांचे कॉमेडी चॅनल आहे, त्यांच्या स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. धन्यवाद गाववाले, धन्यवाद. चला तर मग व्ह्यू नाही जात पण काहीतरी प्रॉब्लेम नक्की झालाय. काय प्रॉब्लेम झालाय भाऊ? म्हणजे तुमचा प्रॉब्लेम झालाय का सगळ्यांचाच प्रॉब्लेम झालाय?
काय होतं ते?
तुमच्या व्हिडिओला तर चांगले व्ह्यू जात होते, मग आता एकाएकी झालं काय? आणि तुमचं पिनचं पण मी तुम्हाला त्या दिवशी विचारलेलं, चौकशी केली का तुम्ही? पिन आला का नाही तुमचा ते? काही सम समजेना, भरपूर जणांना झाले असं. हो हो भरपूर म्हणजे काही काहींचे खूप चांगले चांगले. आणि तुषार भाऊ, मला ही गोष्ट बोलायची होती. अं, काही काहींचे एवढे व्हिडिओ छान छान आहेत, त्यांच्या त्याला काहीच व्ह्यू नाही. आणि काही काहींचे व्हिडिओ म्हणजे म्हणजे असं आपल्याला काही कोणाबद्दल काही बोलायचं नाही, पण म्हणजे असं त्यामध्ये असं काहीच नाही तरी त्या व्हिडिओला खूप असे लाईक लाईक व्ह्यू भरपूर आलेले आहेत. अजून नाही आला, बघू तीन चार दिवस वाट अजून चालतंय, लवकरच येईल. आणि काळजी नका करू, प्रयत्न चालू ठेवा, यश नक्कीच भेटेल.
अरे
चला तर मग भेटूया. येईल बहुतेक, मला असं वाटतं येईल येईल येईल, काळजी नका करू, नक्कीच येईल, नक्कीच येईल भाऊ.
हो,
चॅनल मॉनिटाईज झाल्या म्हटलं पिन येणारच. चला मग चला तर मग तुषार भाऊ, राजेश्री ताई, धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल.
सर्वांना धन्यवाद.
असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye. आले आले, आता आमचा जायचा टाइम झाला आणि हे आता आले. हा, कुठून पण असे कुठून मधून पण उगवतात. हा बरोबर, आमची आमचीच लाईव्ह लवकर लाईव्ह लवकर घेतली आम्ही. तुषार भाऊ हे कॉमेडी किंग गोकुळ भाऊ यांचं पण चॅनल आहे, त्यांनी पण नवीन चॅनल चालू केले, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा, त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. होते गाडी लेट माझी. हो हो हो, लेट पण थेट नाही का गोकुळ भाऊ, लेट पण थेट. आता आम्ही लाईव्ह बंदच करणार होतो, आरतीसाठी थोडी लवकर लाईव्ह चालू केली होती. झाली आता आरती झाली, थोडंसं गप्पा पण झाल्या, आता जाणार होतो. आता फक्त शेवटचे दोन मिनिटं आहेत. गोकुळ भाऊ गोकुळ भाऊ यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. कॉमेडी किंग गोकुळ साळुंके आणि गोकुळ भाऊ तुमचे व्हिडिओ पाहिले आम्ही, खूप छान व्हिडिओ आहेत. जेवा पोटभर. हो हो, चला तर मग धन्यवाद, भेटूया मग पुन्हा उद्या सकाळी सात वाजता. धन्यवाद सर्वांना, बाय, शुभरात्री, बाय.